मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
दत्त मंदिर चौफुलीवर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅम. सातपूर अंबड लिंक रोडवरील अत्यंत वर्दळीचा रस्ता असलेल्या दत्त मंदिर चौफुलीवर आज सायंकाळी 7 वाजता मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅम झाली होती. वाहन चालकांच्या बेशिस्तपणामुळे कंटेनर्स, मालवाहू गाड्या, फोर व्हीलर यांची रांग थेट नासर्डी पुलापर्यंत लागली होती. सार्थक न्यूजने यातील काही दृश्ये टिपली आहेत. या ठिकाणी सिग्नल बसवावा अशी मागणी प्रभाग क्रमांक 26 मधील सामाजिक कार्यकर्त्यांकडून वेळोवेळी होत असते, मात्र यावर कोणतीही उपाययोजना होत नाही. आता पाहूया सार्थक न्यूजने टिपलेली ट्रॅफिक जामची काही महत्त्वाची दृश्य.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.